कंपनीच्या सगळ्या गाड्यांना बेस मॉडेलपासून 6 एअरबॅग कंपल्सरी, सगळ्या Total Hyundaiच्या सगळ्या गाड्यांना.
क्रेटा, फक्त क्रेटा ना? hyundai.
माझ्या i20ला 6 नाही.
तुमच्या i20.
Hesitation condition झालेली आहे. जरा विचार विनिमय करून ठोस पाऊल लवकरात लवकर उचलू आपण.
लवकर लवकर.
हा.
काल आले होते, त्यांची काय अपॉइंटमेंट घेतली नाही वाटतं काल म्हणते.
हॅलो, हां सर.
19ची नव्हती घेतली मी. 14 तारखेला आलो होतो. त्यावेळेस मला त्यांनी गुरुवारी सांगितलं, तर मग मी काल गुरुवार आलो.
तेच सांगते सर.
बरोबर.
अरे लॉक झालं. सो मित्रांनो, आपण निघालो आता पुन्हा एकदा एका ठिकाणी चाललोय आपण phaltanला. जरा एक काम होतं आणि आपल्यासोबत रोहन माळे म्हणजे बंटी यांचे मोठे भाऊ बबलू, म्हणजे बंटी आणि बबलू असे दोघं भाऊ भाऊ आहेत सख्खे. आणि त्यांच्यासोबत एक गाडीचं काम आहे, ते चाललोय आपण एका ठिकाणी phaltanला. आणि बाकी मंडळी पण आहे आपल्यासोबत. तुमची नावं सांगा की बाई लोक.
रोहन माने, योगेश रस्कर.
योगेश रासकर
हा.
अधिकारी ते.
अधिकारी आहेत, त्याच्यामुळे जरा थोडंसं म्हणलं. <laughs> आणि त्यांना सबस्क्राईब करायला पण लावतोय आपण. सो थोडासा एक दोन सबस्क्रायबर्स पण वाढतायत आपले आता हळूहळू. तर बघूया काय काम आहे गाडीचं आणि तेच कव्हर करूया व्लॉगमध्ये आपण. ठीक आहे, चलो. तेच राहतो की तो स्टुडिओ पाशी.
हा काय?
हां, भोसले हाईट्स, हां तिथं स्टुडिओ आहे ना त्याचा.
आरमध्ये भोसले ती हाईट्स. हा,
सो मित्रांनो, आज आहे 20 जून आणि दुपारचे वाजलेले आहेत 1. आता जायला तर उशीर झालाय, पण आता बघू किती वेळ चालू असते ते शोरूम बिरूम, काय विषय.
ते शोरूम आता ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत चालू असते.
फोन बिन झाला ना?
मग आता काय म्हणतात त्याच्यावरती ना, ते तिथं जाऊन बघायचं आहे.
हां, फोन बिन झालाय ना आपला त्यांच्याशी का नाही?
आता फोन झालेला आहे त्यांच्याशी, एकदा जाऊन फक्त आता.
हां ठीक आहे, ठीक, ओके ओके. सो गाडीला की एक काहीतरी इश्यू होतोय बॅटरीचा आणि ते पॉवर लवकर डाऊन होते त्याची, हा ना.
हां,
हां, आणि मग त्याच्यामुळं बाई लोक आधी सातारला वगैरे जाऊन आलेत, सातारा बारामती अशा 2 ट्रिपा झाल्यात त्याच्यामुळं.
सातारा बारामती.
आणि पण तिथं काही सीन झाला नाही. ते म्हणायला लागले की तुम्ही बाहेरून काहीतरी बसवलंय आणि असं असं काय म्हणायला लागले, DISPLAY बाहेरून बसवलंय.
हां, DISPLAY बाहेरून बसवलाय म्हणतात ते. मग ते आपण जिथून गाडी घेतली त्याच्यामुळे त्यांच्याकडे जायचं
हां, म्हणून आपण आता निघालोय phaltanला, जिथून आपण ज्यांनी गाडी घेतली होती. आणि मग तिथं जाऊन जरा थोडंसं म्हणजे होपफुली काही ते हेल्प भेटेल असं आपण चाललोय. आणि जर हेल्प नाही, हां, नाही तर मग let see.
नाही. पहिले तर प्रेमात बोलायचं, बघू काय बोलतं ते, नाही तर मग येईल बघ मग आपल्या पद्धतीने.
हां, <laughs> गाडीचं नाव आहे i20 ना, i20 Asta आणि hyundai कंपनीची गाडी आहे.
i20 Asta.
सो अजून कोणाला असे इश्यूज आलेत का ते पण तुम्ही सांगू शकता कमेंट सेक्शनमध्ये. ठीक आहे, चलो चलो म्हणजे हे मागची
चलो.
चलो.
<laughs> चलो.
क्लचचा पाय नाही ना, ब्रेकचा कसं
आपण आता Hyundaiच्या शोरूम मध्ये जिथं आपलं काम आहे, तर थोडेसे अडथळे आले होते मध्ये, पण ते काही शूट करू शकलो नाही. मग
गाडी दाखवायची होती, सर्व्हिसिंग नाही करायची, थोडंसं गाडीला प्रॉब्लेम होतो, तो दाखवायचा आहे. माळी, प्रथमेश माळी. हो चालेल.
मित्रांनो, हीच आपली गाडी आहे आणि ती गाडी आपण दाखवायला आलोय Hyundaiच्या शोरूममध्ये. ही Hyundaiची गाडी आणि हे शोरूम. सो मित्रांनो, आले आपण आता Hyundaiच्या शोरूममध्ये. आतमध्ये एंट्री घेतली आहे. शोरूम SERVICE CENTRE आहे, तर बघतो आत काय विषय.
आता आपण गाडी बघतोय, गाडी
गाडी घ्यायची काय म्हणतो
ठीक आहे, सरांना गाडी
सरांना गाडी घ्यायची. सो मित्रांनो, आतमध्ये आलोय आता आणि आता जे काम करायला आलो ते राहिलं बाजूला. आम्ही आता गाडी बघायला लागलोय. म्हणजे हे प्रथमेश दादा आहेत आपले, बंटीचे भाऊ, बबलू पण म्हणू शकतो आपण त्यांना, म्हणजे ते टोपण नाव असतं, जे बबलू आहे त्यांचं. ही क्रेटा गाडी आपण बघायला आलोय आता. क्रेटाची इथं SX म्हणलं, SX model असेल. आतनं बघूया का कसा विषय आहे सगळा. स्क्रीन दिली आहे, मला वाटतं लय मोठी स्क्रीन दिसते बरं का मित्रांनो. ते घेर आहेत, 6 घेर आहेत मित्रांनो या गाडीला. आणि बाकी काय विषय ह्यो जोरात विषय बरं का, महागडा विषय दिसतोय सगळा. सो मित्रांनो, विषय हार्ड <laughs> घ्यायलाच लागते. गाडी दाखवायला तर त्यात दाखवायचीच आहे, पण दुसऱ्या मित्रांना गाडी नवीन घ्यायची त्याची इन्क्वायरी पण करायची होती. मग त्याला क्रेटा गाडी बघायची होती, मग ती क्रेटा गाडी बघतोय सध्या आम्ही आता. जर नवीन कोणाला क्रेटा गाडी घ्यायची असेल तर तुम्ही बघू शकता यामध्ये.
सहा.
कसं आहे, ओके का विषय?
एक नंबर आहे.
स्क्रीन लयच मोठी वाटते का रे?
स्क्रीन फुल DISPLAY दिलाय रे.
कोवड आहे कसला DISPLAY हो?
स्क्रीन ना दे, मला स्क्रीनच लय आवडली, पण ते डिस्प्लेमुळे ना प्रॉब्लेम होतो हा बरं का.
हा ना, इकडे स्पेस आहे. कसला प्रॉब्लेम?
i20ला ते आपल्या तेच प्रॉब्लेम आला डिस्प्लेचा.
हा DISPLAY पण ते बघून घेऊ आपण सगळं.
पाचवा.
सहा सहा गेर
सहा आहे.
हा रे सहा.
सहा गेर.
हे सगळं मोड बीड इथं आहे आलं. वेरनाच मला मापात वाटते राव, हे लय बजेट जाते अरे.
किती बजेट सांगितले?
हे 23 लाखाला जाते.
ही 23ला जाते टॉप.
23 लाख गाडी होय?
हो, टॉप टॉप.
टॉप 23. आणि ती कितीला जाते?
23 लाख गाडी.
17 ना?
ते टॉप 15.
15.
15, 15.5.
Second top.
पण हे कशी वाटते गाडी
सेकंड टॉप.
क्वालिटी.
SUV.
पण योग्य नाही.
बापच ही जरा 15
पण तुम्हाला ही वेन्यू, Hyundaiची वेन्यू, ते क्रेटा कधी दिसते थोडीफार, पण क्रेटा क्रेटा आहे, क्रेटांचे विषय आड आहे क्रेटात. ही ऑर आहे, ज्या लोकांचा ऑरा असतो ना ते लोक ही गाडी घालतात. म्हणजे ऑरा असतो जो इंस्टाग्रामवरती लय ट्रेंडिंग वर्ड आहे आता, तोच ऑरा आहे हा. बाकी इकडे एक्स्टर नावाची गाडी एवढी काय माहीत नाही बरं का मला, ही जास्त बघितलेली नाही. ही गाडी एक्स्टर आहे, ही पण एक्स्टर आहे, आणि ही दुसरी क्रेटा, ही वेगळं मॉडेल दिसतंय. होय दादा, थोडीशी माहिती सांग की म्हणजे हे कुठलं मॉडेल आहे, या मॉडेलचं नाव काय, त्या मॉडेलचं नाव काय?
ही एक ऑप्शनल आहे.
SX optional.
ही एक ऑप्शनल.
आणि ती?
त्याला पॅरानॉमिक सनरूफ येते, रिव्हर्स पार्किंग कॅमेरा येत नाही.
हां, ओके. आणि त्याला?
त्याला पॅनॉरॉमिक सनरूफ येतं, रिव्हर्स पार्किंग कॅमेरा येतो 360 डिग्रीमध्ये आणि ORM mirror येतात, टर्न ऑन इंडिकेटर विथ मिरर.
हां, ओके. हां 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 हां, त्या गाडीला म्हणजे एक्स्ट्रा फीचर आहेत त्या गाडीला, असं त्या गाडीला एक्स्ट्रा फीचर आहेत.
हां, या गाडीत हां एक्स्ट्रा फीचर्स आहेत.
ओके. आणि ह्या गाडीला थोडेफार कमी आहेत त्या त्या कम्पॅरिझनमध्ये.
स्टाईल व्हील येतात, त्याला अलाय व्हील येतात.
काय स्काय व्हील म्हणजे काय असतं?
ही फायबर, हे स्टाईल व्हील आहे.
स्टाईल व्हील, ओके. आणि त्याला?
त्याला अलाय व्हील येतात, डायमंड कट अलाय व्हील.
ओ, याला व्हील आहेत होय. ओके, सो प्रीमियम फील आहे मित्रांनो या गाडीच्या टायरला. आणि मागे SX जे लिहिलंय ते मॉडेलचं नाव आहे का?
हां, हे मॉडेलचं नाव आहे S6, top मॉडेलचं नाव आहे S6.
SX top model.
इथं 360 डिग्री कॅमेरा येतो, रिव्हर्स पार्किंग कॅमेरा.
ओ ओके, 360 डिग्रीचा कॅमेरा मित्रांनो. मग तो सगळं फिरतोय गोल गोल.
तो नाही, हे रिव्हर्स पार्किंग कॅमेरा आहे.
हां,
इथं 360 डिग्रीसाठी इथं मिररला एक कॅमेरा आहे, दोन्ही दोन्ही मिरर.
मिररचा इथं पण कॅमेरा आहे. ओके, सो मित्रांनो मी पहिल्यांदा बघतोय, तुम्हाला दिसतंय का ना माहित नाही, पण इथं एक कॅमेरा आहे जो आपल्याला साईडचा व्ह्यू येतो ना गाडी चालवताना.
हां, व्हेंटिलेटेड सीट येतात फ्रंटच्या दोन, फ्रंटच्या
व्हेंटिलेटेड सीट. ओके, व्हेंटिलेटेड सीट म्हणजे काय असतं, त्यात गरम होत नाही असं काय का विषय?
गरम होतं, AC type, जसं इथनं एअर येते तसं ह्यातनं पण एअर चालू होतं.
AC. हां, ह्यात नाही रीती होय. हो, जो मित्रांनो नवीन एक गोष्ट कळली की व्हेंटिलेटेड सीट्स म्हणजे त्या सीट्समधून AC सारखी हवा येते.
बूट स्पेस लॉक आहे, बूट स्पेस. आणखी इलेक्ट्रॉनिक
अरे यार इकडे की फीचर काय बघायचं?
ही सीट येतात
इलेक्ट्रॉनिक सीट ते काय असते?
ॲडजस्टेबल.
ॲडजस्ट वर खाली.
आपलं पहिलं हे होतं साधं, हे आता इलेक्ट्रॉनिकमध्ये ॲटोमॅटिक वर येतात, ॲटोमॅटिक सीट ह्या ह्याच्यावर जसं हायड्रोलिक जसं असतं तसं.
हां हां हां, इलेक्ट्रॉनिक सीट आहे त्याला.
Okay okay.
म्हणजे याला फक्त ते ते आपल्या हाताने नाही करायचं.
थोडक्यात इलेक्ट्रॉनिक ॲडजस्टेबल म्हणतात. आपलं ते साधं हे होतं ते होतं, आता हे इलेक्ट्रॉनिक दिलं, हे केलं का नाही ॲटोमॅटिक खाली जातं, परत हे केलं की वर येतं.
बरोबर येते, बरोबर.
ठीक आहे, बसल्यावरच कळेल काय विषय.
नाही घेऊ ना, ट्रायल घेऊ तिची.
डिस्प्ले पण सर मोठा आहे सर, फुल डिस्प्ले.
हा डिस्प्ले फुल डिस्प्ले येतो ह्यो. कारण 360 डिग्री कॅमेरा, इथं आडास सिस्टीम आहे हे आडास फीचर.
आडास फीचर ना सर? यामध्ये काय काय कसं फंक्शन करते?
आडास काय असतो?
हे SOS म्हणजे एमर्जन्सीसाठी आहे
SOS म्हणजे तुम्हाला इमर्जन्सीला
हां.
आणि हे म्हणजे हे टोईंग आणि ब्लू लिंक म्हणजे एक ॲप्लिकेशन असतं
हां.
हां,
बरोबर सर.
त्यासाठी येते.
टोईंगचा विषय का कसा यूज करू शकतो आपण?
ज्यावेळेस तुमची गाडी कुठं बंद पडेल ना, हे केलं ना की जवळपास कुठलं हे आहे ना त्याला
हां. हां हां.
त्यांना ते हे देतं,
ते मेसेज आहे इमर्जन्सी
मेसेज जातो.
मेसेज करत.
होय.
ओके,
किंवा तुम्हाला इथं नेव्हिगेट करतं की तुम्हाला तिथं जवळपास टोईंग आहे.
ओके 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 sir.
Base मॉडेलला 6 airbag compulsory, anti brake system.
Base model पासूनच होय, म्हणजे त्या मॉडेलला पण 6 एअरबॅग आहे.
हां, बेस मॉडेल टोटल जी बाहेर लावली ना गाडी, त्या गाडीला पण कंपनीच्या सगळ्या गाड्यांना बेस मॉडेलपासून 6 एअरबॅग कंपल्सरी, सगळ्या टोटल ह्युंडाईच्या सगळ्या गाड्यांना.
हां हां हां, क्रेटा, फक्त क्रेटा ना? hyundai
माझ्या i20ला 6 नाहीत.
तुमची i20 कधीची?
बाय
नवीनमधली का जुनी?
आत्ता 22ची.
BS6मध्ये नाही, नवीन जी आली ना
म्हणजे कधीची आलेली?
BS7 असतील ते काय?
आत्ता नवीनमध्ये लॉन्च झालेली ग्रँड i10 Nios,
हां हां,
हां हां ना, मग त्याच्या अगोदर नाही.
ती नाही, ग्रँड i10 Nios नाही ना, ग्रँड i10 निओसला 6 एअरबॅग Asta, ते ओल्ड मॉडेलमध्ये.
माझी i20 Asta आहे,
आता जे नवीन आलेत ना त्याला पण 6 एअरबॅग आहेत
2 वर्षापूर्वीची माझी.
नवीन फीचर काढला म्हणजे क्रेटा.
कंपल्सरी, नवीन फीचर एवढा आहे.
1100 काहीतरी, म्हणजे 1200 धरून चाल.
1500 CCची इंजिन, 1200, ह्यांचं 1200 म्हणजे 1197,
माझं 1180 काहीतरी माझं. 1180. ही 1500 वाळा.
काय काय इंजिन बद्दल काय, किती सीसीचं इंजिन आहे?
त्याच्यामुळे तुला
1500 CCचं इंजिन आहे
1500 सीसी.
सहावा गेअर दिलाय त्यांनी.
1.5.
हो,
300 cc वाढले तुझ्या ह्याच्यात.
बरोबर आहे.
माझ्या गाडीला तुझी गाडी ऐकणार नाही.
इथे एक आहे फ्रंट कॅमेरा.
इथं पण आहे होय, इथं पण कॅमेरा आहे बघा.
फ्रंट कॅमेरा म्हणजे पुढचं पण दाखवलं.
हो
हे फ्रंट पार्किंग सेन्सर, ज्यावेळेस तुमची गाडी 3 फुटाच्या जवळपास दुसरी एखादी जर काय आले गाडी आली तर सेन्सिंग करतं.
हां, सेन्सर. हां,
इथं आलं, एवढ्या अंतरावर आलं का नाही की टुंग करणार आवाज मग
हां, हे सेन्सर आहे.
ओके, डायरेक्ट.
हां.
विषय.
आणि त्या मिररला पण कॅमेरा बघितला का?
मिररला बी कॅमेरा आहे ते
मिरर
हो.
हां,
360 डिग्री. आता बॅटरी डाऊन आहे गाडीची, नाही तुम्हाला दाखवलं असते, पूर्ण गाडी बाहेरनं दिसती.
हो. होय का?
हां,
हो.
आणि हे पण आहे, ज्यावेळेस तुमची गाडी एखादी जवळपासनं क्रॉस होत असती, ज्यावेळेस तुम्ही टेरिंग करता तर इथं अलर्ट करतं ती गाडी तुमच्या साईडला आहे म्हणून.
हेच फीचर वेर्नाला पण आलेत का?
वेर्ना मी अजून बघितली नाही एवढी, मी आल्यानंतर नाही ना वेर्ना इथं नव्हती, एक होती तेवढी डिलिव्हर केली त्यांना मी यायच्या अगोदर.
कारण हे असं 360 मिरर वगैरे वगैरे नाही, पण हे 360 वगैरे मिरर वगैरे हे
360 वेर्नाला नसतील, क्रेटाला आहेत
क्रेटाला आहेत ना. ट्रायल भेटेल
गाडी ना तुम आता नाही ट्रायल घेऊ शकत, कारण ही जी बॅटरी डाऊन आहे आत्ता.
टेस्ट ड्राईव्हला गाड्या बिड्या काय टेस्ट ड्राईव्ह?
दुसरं नाही का तिला साईड मिररचं ते हे नसेल ना.
साताराला असतात गाड्या. हां, ती साईड ती सिम्पलमध्ये साईड मिरर.
सो मित्रांनो, दादा पण आपले, तुमचं नाव काय?
माझं नाव गुलचंद कर्वे,
गुलचंद कर्वे का? गाव कांबळेश्वर.
कांबळेश्वर,
कुठं आले?
7 किलोमीटर
होय, ओके. सो मित्रांनो, परत एक नाव सांगा.
गुलचंद कर्वे.
गुलचंद दादा पण आपल्याला सबस्क्राईब करतात, त्यांनी चांगली माहिती सांगितली आपल्याला गाडीबद्दल.
चलो सीड ब्लॉग्स, चलो सीड, हां, SID blogs, VLO V V V, हां, V रा, हां, OG. आता सर्च करा. ओके, हां, हेच उघडा एक चॅनल, वाटलंच एखादा ब्लॉग बिग बघा कसं काय वाटतंय. ठीक आहे, टाकत असतो मी. सो मित्रांनो, अजून एक सबस्क्राईब भेटला आपल्याला, गुलचंद त्यांचं नाव आहे आणि त्यांनी चांगली माहिती दिली आपल्याला गाडीबद्दल. ठीक आहे, बरं काय वाटतंय गाडीबद्दल, कशी गाडी काय?
ना गाडी खऱ्या अर्थानं जर बोलायचं झालं,
इकडे इकडे. हा, कशी?
खऱ्या अर्थानं जर बोलायचं झालं तर गाडीमध्ये आता फार एकदम मॉडर्न टेक्नॉलॉजी आलेली आहे.
हा हा,
आता मॅनेजर साहेबांनी जे सांगितलं, हा जाधव सरांनी, तर खरंच एकदम जे ओल्ड क्रेटा होते त्यापेक्षा लुक फार चेंजेस, अपडेट मोठ्या प्रमाणावर झालेले आहे.
गुलचंद दादा. हा हा, अपडेट अपडेट झालंय सगळं. हा, मग काय वाटते, कुठली घ्यायची अजून रिसर्च?
नाही जरा आता ते जरा द्विधा मनस्थिती आहे, हेसिटेशन कंडिशन झालेली आहे.
हा हा,
जरा विचार विनिमय करून ठोस पाऊल लवकरात लवकर उचलू आपण आता.
लवकर लवकर.
हा, लवकरात लवकर.
ठीक आहे, आणि जेव्हा गाडी येईल तेव्हा आपण ब्लॉग बनवायचा काय, तेव्हा हा, त्यामुळे जर गाडी घेतली तर ब्लॉग येईल मित्रांनो, सो बघत राहा.
नक्की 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 सर.
ठीक आहे, चलो.
आजच घेऊन टाक. त्यांना म्हणलं तर ते म्हणजे आते
त्यांना माहितच नसेल कशासाठी आलो.
विषय काय होतोय, BATTERY डाऊन होते.
BATTERY व्यवस्थित झाली
नाही नाही, नवीन BATTERY टाकली,
इतकी पण व्यवस्थित झाली.
ते सगळं झालेलं आहे, पण त्यांचा प्रॉब्लेम
सगळं सांग की स्टोरी ती.
नाही. थांबते, एकदा चेक करून.
ठीक.
आता मी डिस्प्लेचा आहे ना फ्यूज काढून ठेवलेला आहे.
मित्रांनो, आता जे ज्यासाठी आम्ही आलो तो ते काम चालू आहे, म्हणजे जे आमची गाडी दाखवायची होती ना, ती दाखवायचं काम चालू आहे. बघू आता काय म्हणताय ते. ठीक आहे, चल.
गाडी ओके होती कधी चालू केली काहीतरी साऊंड खर्च करायचा. डिस्प्ले तो ओके चालतो. आता फ्यूज लावलं तर DISPLAY चालू होतो.
कनेक्शन ते का आर्थिंग वगैरे?
आर्थिंग मध्येच चेक करायचं मी पण त्याच्यावरती ना आता याच्यावर त्यांनी चेक केलं, माझ्या भावाने पण आणि काल सातारला नेली काल त्यांनी पण. मग ते सातारवाल्यांना मी 14 तारखेला पण गेलो होतो,
जिओचा प्रॉब्लेम आहे सर, रेंजचा.
हा, जिओ.
मी मला गुरुवार सांगितलं म्हणून काल गेलो. मग काल मला बोलले का अपॉइंटमेंट पाहिजे, तर अपॉइंटमेंटमुळे मग आता ते की ना आतला DISPLAY जो आहे तो तुम्ही बाहेरून टाकलाय का असं आहे. पण हा आपण जसं गाडी घेतली तसा DISPLAY आतमधून गाडी सुद्धा चालते.
कंपनीच असेल ना ती.
हां, नाही त्यांचं म्हणणं की तुम्ही बाहेरून टाकलाय असं. हा जो आपला आतला DISPLAY त्यांचं म्हणणं हां DISPLAY कंपनी, पण ते म्हणते तुम्ही बाहेरून टाकली का वगैरे.
ती स्क्रीन पलीकडली का? ती कंपनीची स्क्रीन आहे.
येते बारामतीवाले पण तेच बोलले आणि सातारवाले पण तेच बोलले. आणि हा जो DISPLAY चालू, पण मग DISPLAY तो फ्यूज तसा ठेवला तर डायरेक्ट BATTERY उतरते, करंट जास्त पास होते.
तर BATTERY उतरते का?
फ्यूज काढला तर मग गाडी आहे तशी.
मग टेप चालू राहिला तर BATTERY उतरते,
हां, म्हणजे मग ते फ्यूज लावून ठेवला तर टेप चालू पण नाही राहते कंटिन्यू. गाडी बंद केली टेप बंद होतोय तो.
पण करंट चालू राहतोय ना त्याला.
हां, करंट पास होतोय जास्त. टाकलंय का बाहेरून टाकलंय का DISPLAY कंपनीचा त्यांना मी तेच सांगितलंय, म्हणजे इथून गाडी घेतली पण
गाडी कुठे इथेच घेतली होती का?
हां तिथंच. ते पहिले हे होते बघा, काय त्यांचं नाव आता ते तरडगावचे काय नाही ते सातारवाल्यांना एकदा फोन करा की त्यांना एकदा सांगा की म्हणून ना ही गाडी सोबत आलेलं ते त्यांना कळत नसलं तर मग आता ती एक तर काल बडबड केली मी.
पवार का? नाही लावली की तुमची.
MH 11 D 9265.
नाव काय सर तुमचं?
प्रथमेश माळी.
प्रथमेश प्रथमेश माळे.
माळी.
काहीच नाही ना आपल्याकडे सुविधा, त्यामुळे ते नक्की काय प्रॉब्लेम आहे ते स्कॅनर लावल्याशिवाय त्यांचं कळणारच नाही काय. मेकॅनिकनी चेक केली गाडी तर सगळं केलं, पण ते नाही काय, ते BATTERY लो होती, डाऊन होती, तर त्याला स्कॅनर लावायला लागेल. हां मग हां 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 तर ते काल आले होते वाटतं, ते म्हणतात काल आले होते, त्यांची काय अपॉइंटमेंट घेतली नाही वाटतं काल म्हणतात.
हॅलो, हां सर.
मॅडम मी काल आलो होतो, त्यांनी काय एवढं सांगितलं नाही प्रॉपर आपल्याला काय करायचंय. तर मग मी परत कॉल केला होता आपल्या इथं की माझं हे करा अपॉइंटमेंटसाठी. तर मला उद्याची अपॉइंटमेंट दिली होती,
उद्याची नाही सर, ॲक्च्युली 19 तारखेचीच आपली अपॉइंटमेंट घेतली होती. मी आता अपॉइंटमेंटचे स्लॉट चेक केले सर.
19ची नव्हती घेतलेली. मी 14 तारखेला आलो होतो, त्यावेळेस मला त्यांनी गुरुवारी सांगितलं.
तेच सांगते सर.
तर मग मी काल गुरुवार मी काल आलो, गाडी घेत नव्हते.
हां.
मग मी ते मॅनेजरांना
किती वाजता आलात सर तुम्ही?
काल आलो होतो 12 वाजता.
हां सर, त्यामुळेच गाडी घेतली नसेल, कारण आपण हार्डली 11:30.
नाही घेतली गाडी घेतली, आतमध्ये घेतली, त्यांनी चेक केलं, चेक पण फक्त वरच्यावर केलं प्रॉपर त्याचं, म्हणजे असं काय ते पूर्ण सगळं चेक नाही केलं, मॅटर काय आहे काय नाही तो.
हां हां हां, सिस्टम वगैरे लावून.
हां हां, तर मग ते मला बोलले की गाडी लावून जायला लागेल वगैरे हे ते.
हां
पण मी त्यांना पण ते काय त्यांचं नाव ते अनिकेत का काय ते,
हां हां.
त्यांना पण सांगितलं, म्हणलं मला गाडी लावता नाही येणार, माझी गाडी सारखी चालू असते, मला लागती. तरी पण मी <clears throat> गाडीतून परत एकदा कॉल केला, साताऱ्यातच राहील कारण.
पण एखाद दुसरे मेजर वगैरे सर, गाडी चेक केल्याशिवाय तर समजणार नाही सर की गाडी काही
हा ठीक आहे ना, अख्खा दिवस देतो मॅडम तुम्हाला मी, तसं नाही म्हणत मी, पूर्ण अख्खा दिवस मी गाडी तुमच्यापाशी ठेवतो, मी साताऱ्यातच थांबल.
हां सर.
पण मग <clears throat> उद्या संध्याकाळपर्यंत मग गाडी मला भेटली पाहिजे, कारण काय मी भरपूर बाहेर खर्च करून आहे ना आता, म्हणजे बारामतीला जाऊन आलो, सगळ्या शोरूमला जाऊन आलो. मी आता phaltanला आलो. मला ते सगळेच म्हणताय की ना बाबा तुम्ही डिस्प्ले वगैरे बाहेरून टाकला का वगैरे येते. आपण डिस्प्ले वगैरे बाहेरून टाकलेला नाही, आपण काहीच गाडीला बाहेरून खर्च नाही केलेला अजून तरी,
ओके,
कारण वॉरंटीमध्ये आहे गाडी म्हणून.
ठीक आहे सर.
सो मित्रांनो, आपण निघालो आता. तिथलं जे काम होतं ते झालंय, म्हणजे तिथं जाऊन आम्ही फक्त दाखवली गाडी, कारण की जे काम गाडीचं मध्ये जो एरर येतोय ना, की इश्यू येतोय, तो सॉल्व्ह होऊ शकतो, म्हणजे ते चेक करू शकतात फक्त सातारमध्ये, असं त्यांनी पण सांगितलं. सो बट आपल्याला व्हिजिट द्यायची.
सो उद्या आपण पुन्हा एकदा भेटू सातारामध्ये,
पुन्हा एकदा भेटू आपण सातारमध्ये Hyundaiच्या शोरूमला. ठीक आहे,
पुन्हा एकदा धिंगाणा सातारामध्ये.
<laughs> हो. सो कारण की काल एक धिंगाणा झाला होता, तो काय आपल्याला शूट करताना आला पण. हा, बरं बघू काय कारण आलो.
काही कारणांमुळं काल आम्हाला नाही भेटता आलं सिद्धेश सरांना, त्याच्यामुळे मग उद्या आम्ही सिद्धेश सरांना नक्कीच घेऊन जाऊ.
नाही भेटता आलं. हो, दगडे बिगडे बघ खाली. हा, तर बघूया उद्या पण जाऊ शक्यतो, पण बघूया, let see. कारण की मला तर आजचं सांगितलं, उद्याचं माहित नव्हतं मला.
उद्याच ते आता ठरलं.
<laughs> हा, तर इथं शोरूमला दाखवली गाडी बिडी, त्यांनी फोन बिन लावला सातारला, कारण की ह्यांच्याकडे काही सीन नाही, त्यांनी फक्त चेक केलं. आणि आता इथं आम्ही ऑस्करवाडी मिसळ आहे phaltan रोडची. आता बघू मिसळ भेटणार आहे आता आपल्याला खायला.
हा
<laughs> तर बघूया.
नक्कीच.
हा, चलो चलो <laughs>
चलो. हा
कुठला चहा का म्हणायचं काय, मटकाच्या
वास चांगला आहे रे.
असलं
दूध मसाले का वास
ऑस्कर
ऑस्करवाडीच्या.
ऑस्करवाडीचा. अच्छा, आम्ही पित नाही लाईट गेल्यानंतर.
हा,
काय नाव बोलताय?
ए चमचा करा, घे ना चमचा.
तर मित्रांनो मिसळ आलेली आहे आता आणि बघू आता मिसळ कशी, कारण लई दिवसांनी खाल्ली, पुण्यात खाल्ली होती, पुणे सातारा रोडला एकदा खाल्ली होती, त्याच्यावर काही मिसळ खाल्लेली नाही ऑस्करवाडीची. आता बघू ट्राय करून कशी लागते. तेव्हा काय आवडली नव्हती, आज आवडते का बघू.
खायला
आणि भेळ पण मस्त आहे का.
किती वेळ आहे?
बाईंनी भेळ घेतली, त्यांना म्हटलं मिसळ घ्या, पण बाईंनी भेळ घेतली आहे.
मी आता ते मिक्स केली ना, मिक्स केली.
मटकी भेळ आहे ना, हा त्या दिवशीच खाल्ली होती.
हा मटकी वेळ.
ब्लॉग बघ परवाचा.
हा का
हा, बंटेला सोडा गेलतो ना
ती कुठं खाल्ली होती?
उरुळी कांचनच्या रोडला, त्या सोलापूर रोड.
म्हणजे ऑस्करवाडी, ऑस्करवाडी
नाही नाही नाही, ती नॉर्मल होती, म्हणजे असं नॉर्मल.
नाही, ही पण मस्त होती, पण ती मी आता मिक्स
हा,
मस्त
केल्यामुळे त्याचं ते चव चेंज झाली.
असं ते की एवढं काय.
म्हणजे काय त्याचा आकारच बदलला.
काय टाकलं?
बघा
फोटो पण होऊ शकतो, पाहिजे तर फोटो पण घ्या, फोटो पण लावू शकतो.
सो मित्रांनो, मिसळ बिसळ खाऊन झालेलं आहे. बाकीच्यांनी मटकी भेळ खाल्ली, मी खाल्ली मिसळ आणि चहा पण पिलाय बाकीच्यांनी.
रूट सांग की ह्या रूटला गेल्यानंतर ना.
हां, या रोडला, phaltan रोडला जर तुम्ही गेला लोणंदवरून किंवा कुठं पुण्यात पण जात असाल, चहा एक नंबर आणि मिसळ पण चांगलीच होती, खरंच चांगली आहे, अप्रतिम क्वालिटी होती.
चहा एक नंबर आहे सांग. चहाची क्वालिटी खरंच अद्वितीय, अप्रतिम क्वालिटी होती. अजूनही चहाची क्वालिटी माझ्या जिभेवरती रेंगाळते.
हो भाई, मग तर घ्यायला पाहिजे हा.
मस्त क्वालिटी.
<laughs> तर मस्त क्वालिटी आहे चहा आणि मिसळ. येणार असाल तर phaltan रोडवर आहे, या रोडवरती, तर तुम्ही नक्कीच भेट देऊ शकता. सांगितलं.
हो.
कधी चालू केलं तुम्ही?
आता एक वर्ष झालं.
अच्छा, आणि तुमचं नाव?
सूरज जाधव.
सूरज जाधव यांच्याशी आपली आत्ताच ओळख झाली. त्यांना पण थोडंसं यूट्यूब चॅनलबद्दल माहिती सांगू आणि त्यांच्या ऑस्करवाडी मिसळची माहिती आपल्या ब्लॉगमध्ये सांगू. ठीक आहे. Pune Pandharpur highway. So Pune Pandharpur highway जो phaltanला जाताना लागतो, तिथं तुम्ही जर जात असाल तर ऑस्करवाडीला तुम्ही भेट देऊ शकता. आणि तुमचं नाव पहिले सांगा.
सूरज जाधव नाव आहे.
सूरज जाधव.
हां, तांबाळा नजदीकच आहे आपल्या, phaltanपासून जवळ, जिंती नाक्यापासून एकदम जवळ आहे.
हां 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 हां,
एकदा टेस्ट करून बघा, क्वालिटी एक नंबर आहे.
एकदा टेस्ट. हो, माईक इकडं. हां, आज काय आपल्याकडे काय काय भेटतं सांगा.
एक मिनिट.
हा, हात तिकडे चाला, हात तिकडे चाला.
आपल्याकडं ऑस्कर मिसळ थाळी आहे स्पेशल, साधी मिसळ आहे, रस्सा मटकी भेळ आहे, वडापाव आहे, वडा सॅम्पल आहे.
मिसळ थाळी. हां हां, वडा सॅम्पल आहे.
हां,
आणि चहामध्ये काय काय? चहा, कॉफी,
चहा एकदम स्पेशलमध्ये येतो आपला, कॉफी येते, लस्सी पण ठेवलेली आहे आपण.
हां, लस्सी पण आहे. ओके. आणि मिसळसोबत ताक पण भेटत आहे का?
आणि ताक पण गेलो, हां, ताक पण भेटतं मिसळबरोबर.
ताकच होतं ना मी ओके, ठीक आहे, चालतं. Okay, then thank you.
Okay, ठीक.
So मित्रांनो, अशा प्रकारे अजून एक सबस्क्राईब आपल्याला भेटलाय इथं ऑस्करवाडीच्या मिसळच्या जवळ. ते जे ओनर आहेत तेच त्यांनी सबस्क्राईब केले आपल्याला, त्याच्यामुळं अजून एक सबस्क्राईब भेटले. तर तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि जरा सपोर्ट दाखवा. ठीक आहे, आता निघतोय आम्ही घराच्या दिशेने. बाकी मला वाटतं ब्लॉग इथेच संपेल मोस्ट ऑफ the. ठीक आहे.